Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, टाइम्स ऑफ नगरमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. ह्या ऐतिहासिक अहिल्यानगर शहरामध्ये आज ओवेसी यांची सभा होणार आहे. ए I am I एमचे पक्षप्रमुख बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी हे सुफी संतांच्या भूमीमध्ये आज पहिल्यांदाच येणार आहे. अनेक वर्षापासून ओवेसींचा पक्ष A I M I M हा नगर शहरामध्ये काम करतोय आणि अनेक वर्षानंतर जी प्रतीक्षा होती ओवेसींची ती आज नगरमध्ये ओवेसी येणार आहे आणि जाहीर सभा आज ओवेसींची या नगरमध्ये पार पडणार आहे. याच्यापूर्वी एकोणतीस सप्टेंबरला नगर शहरामध्ये घटना घडली होती, त्या संदर्भात देखील ओवेसी आज भाष्य करणार आहेत अशी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळाली. तीस तारखेला तीस सप्टेंबर रोजी ओवेसींची नियोजित सभा होती, ती काही कारणास्तव रद्द झाली. परंतु जर आपण घटना पाहतोय, पाठोपाठ एकंदरीत घटना घडतायत. प्रेषित मोहम्मदांच्या संदर्भामध्ये काही विटंबना केल्या गेली, ती एक घटना घडली. कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल होता. तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये त्या तथाकथित दंगली संदर्भात गुन्हा दाखल होता आणि प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या घटना घडलेल्या आहेत. तशीच घटना भिंगार कॅम्पमध्ये अद्यापही घडलेली नाही आणि ती घडू नये यासाठी पोलिसांनी सतर्क बाळगलेली आहे. आज भिंगार कॅम्पच्या हद्दीमध्ये या मुकुंदनगरमध्ये आज ओवेसींची सभा होणार आहे. पोलिसांची ही महत्वाची परीक्षा आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. नगर शहरामध्ये वेगवेगळ्या घटना घडतायत, शहरामध्ये वातावरण दूषित होतंय. काल देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना केल्याची घटना शहरात घडली, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे ती घटना जास्त शहरामध्ये उमटले, त्याचे प्रतिसाद उमटले नाही आणि आज खरी पोलिसांची प्रतीक्षा ही ओवेसींच्या सभेच्या संदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ओवेसींच्या सभेसाठी आलेले कार्यकर्ते आपण पाहतोय. ओवेसींच्या सभेसाठी स्टेज देखील आपल्याला सजलेलं दिसतंय आणि ओवेसींची जी काही सभा या ठिकाणी होणार आहे त्या सभेचे नियोजन करण्यासाठी समद खान देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. वीस पंचवीस वर्ष राजकारणामध्ये समद खान यांनी घातलेले आहेत आणि आपण पाहतोय समद खान, नवेद आरटीओ हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे पदाधिकारी उपस्थित आहेत, या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. आणि आपण डाव्या हाताला पाहू शकतो की ओवेसींची जी सभा आहे त्याच्यासाठी इथं डाव्या साईडला आपण पाहतोय खुर्च्या आहेत, सगळं सगळी जी नियोजित तयारी आहे ती ओवेसींच्या सभेसाठी इथं सुरू झालेली आहे. आणि ओवेसींची एकोणतीस तारखेला सभा, एकोणतीस तीस सप्टेंबर सॉरी तीस सप्टेंबरला ओवेसींची सभा जी पूर्वनियोजित होती ती रद्द झाली होती. त्यानंतर अनेक पदाधिकारी असतील, त्या एम I am पक्षाचे जे उमेदवार आहेत ते कुठेतरी डिस्टर्ब झाले होते, त्यांचं कुठेतरी मनोबल खच्चीकरण झालं होतं अशी एकंदरीत चर्चा होती. आणि काही लोक हे एम I am मध्ये कायम राहणार आणि काही लोक जाणार अशी देखील चर्चा होती. परंतु आज आपण परिस्थिती पाहतोय, समद खान यांना त्या घटनेमध्ये यश आलेलं आहे. समद खान तेच कार्यकर्ते घेऊन परत या मैदानात आहेत. समद खान कुठेतरी लोकांना बळ देण्याचा प्रयत्न करत आहेत. सरफराज जागीरदार असतील, अंजर खान असतील, हाजी शहबाज असतील, हे लोक जनतेला एका ठिकाणी जमा करून ठेवण्यामध्ये कुठेतरी यशस्वी आज होताना आपल्याला पाहायला मिळतंय. तरी देखील त्यांच्या मनात देखील कुठेतरी क्वचित भीती अशी निर्माण आहे की ओवेसींची सभा ही अत्यंत क्षणाला आलेली आहे. काही क्षणापूर्वी जशी मागच्या वेळेला रद्द झाली होती तशी होऊ नये ही धास्ती आजही एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये आज कायम असल्याची आपल्याला एकंदरीत चर्चा दिसतीये. ओवेसी याच ठिकाणी सात वाजता येणार आहेत आणि ओवेसी काय बोलणार, कोणत्या घटनेवर बोलणार, कोणत्या नेत्यांना टार्गेट करणार, कोणत्या नेत्यांवर भाष्य करणार, हे देखील हा महत्वाचा मुद्दा आहे. हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही ओवेसी कोणत्या विषयावर बोलणार, परंतु ज्या घटना शहरामध्ये वारंवार घडतायत त्याच्यावर ओवेसी नक्की बोलतील असं एकंदरीत एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांकडून आपल्याला माहिती मिळतीये. एमआयएमचे अनेक लोक जे ओवेसींना पाहण्यासाठी, त्यांच्या त्यांचं ऐकण्यासाठी, त्यांचं संभाषण ऐकण्यासाठी इथं आलेले आहेत, त्यांच्यासोबत एकदा आपण बोलूयात त्यांची काय प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी अं, शाह शरीफ यांच्या अं, पावनभूमीमध्ये ओवैसी साहेब या ठिकाणी येणार आहे सीआययू ग्राउंडवर आणि नक्कीच या सभेचं लक्ष पूर्ण अं, महाराष्ट्राचं या सभेकडे लक्ष लागलेलं आहे. कारण अं, तुम्ही आता सांगितलं की तीस ऑक्टोबर रोजी जी सभा होती आणि ती काही कारणास्तव दंगल झाल्यामुळे ती सभा कॅन्सल झाली आणि तेच सभेनंतर ओवैसी साहेबांनी निर्णय घेतला की बाबा आपल्या काही तरुण त्या ठिकाणी जेलमध्ये आहे आणि त्यांनी सुटका झाल्यानंतर आपण या ऐतिहासिक शहरामध्ये येणार आहे आणि तो क्षण आज या ठिकाणी आलेला आहे की सर्व महाराष्ट्राच्या लोकांचा या सभेकडे लक्ष लागलेलं आहे आणि या सभेला अहमदनगर अ, शहरातूनच नव्हे परंतु सर्व जिल्ह्यातून, सर्व चौदा तालुक्यातून लोकांची या ठिकाणी भरपूर गर्दी होणार आहे. मी पाहत आहात सगळं नियोजन समद खान असतील, अंदर खान असतील, अ, सरफराज जागीरदार असतील, मतीनभाई शेख असतील, या सर्व एमआयएमच्या टीमनी चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या ठिकाणी आम्हाला अशी अपेक्षा आहे की अ, पूर्ण जिल्ह्यातून चौदा तालुक्यातून भरभरून लोक या सभेला येणार.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.